आता टाकतात कढीपत्ते. चौकशा बघा, मस्त झाला रायता. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत असं आपल्या नवीन व्हिडिओत. आणि आज चाललो आम्ही आंबे येचूक, म्हणजे संध्याकाळचे 5 वाजले आहेत आणि आज आमका करूचा असा आंब्यांचा रायता. माझ्याबरोबर आते मामा, बाबू आणखी आमचं छोटं बाबू आणि आमची घरा काय सगळे एकत्रच आहेत, म्हणजे जवळ आहेत. हा एक काकाचा घर आणि या बाजूक ही आमची दोन घरं आहेत. तर चला जाऊया ह्या बाजून. सरळच असा आमचा आंब्याचं झाड आणि जवळच असा, सगळी झाडं आमका जवळच आहेत, म्हणजे एकत्रच आहेत. चला जाऊया. मंडळी, ह्या बघा आमचा आंब्याचं झाड. हयलो आम्ही आंबे चूक, मोठा भरपूर रायवळ आंब्यांचा. आंबे काय झूम करून दिसतात काय बघू. हे बघा, थोडे थोडे आंबे आहेत. घे आंबे घे, हे बाबा उचल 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 घे.
आंबे धर.
हा अब अब बाबू, बघ हे उचल बाबू, सगळे जमा कर.
तो
ये बाबू पकड.
मंडळी, हे आंबे पडलेले आहेत, हे बघा. हे घे.
थांबा, एक पुढे पप्पा इथे.
ह्या बाजूक बघूया.
दादा दाखव.
बाबू बाबू तू टाक टाक तू.
ठेव ठेव. मंडळी, हे बघा आंबे.
हा घेऊन नाही.
ह्या मोठा आमचा आंब्याचं झाड आहे, ह्या बघा.
तो बाबू हो बाबू हे बघ थांबव. हा बाबू आणले किती टाक टाक.
हा घे. भरपूर गावले तरी आंबे, कोणी येऊक नाही आता. तो पाटिया पाटिया.
तेव्हा अजून पाठी पायाखाली बघ. ह्याच्यातच दे, ह्याच्याकडे ह्याच्याकडे दे, ह्याच्याकडे घे टाक.
अजून नको.
पाठी पायाखाली बघ कसला तो.
मंडळी, ह्या बाजूक आमका भरपूर आंबे गावले आहेत एका डायाखाली, आणि ह्या बाजूक काय आंबे असतले आहेत हे बघा. आणि काय मोठं झाड असल्यामुळे सगळीकडे आंबे पडले आहेत आणि लेट उशिरा पिकल्यामुळे आमका उशिरा भेटतं ते बघा. हे पण एक आंबो हा, इकडे काय पायाखाली जास्त बघूक नाही. हे बघा मस्त आहेत आंबे, रायत्यासाठी तर भारीच आहेत. ठीक आहे बाबू, कॅच घे. अरे पकड ना.
पायाक लागत मरे.
काही मुंगी होती.
तो बघ तिथे पण एक आंबा आहे. तू घेणार का मीच घेऊ?
घेतो मी.
मीच घेते. थांब, काट्यात काट्यात थांब, तू जाऊ नको. मंडई या साईडीक पण आंबे पडले आहेत, पण काटे आहेत जरा. या साईडीक जास्त नाही लागत. हे बघा, एकदम पिवळे पिवळे आंबे आहेत. हे जरा वाईच पडलो आणि काटे लागले आहेत म्हणून असं झालं, पण चांगलं आहे. या बाजूक पण आहेत. बघा, हे तीन गावले या बाजूक. हे घे, चल तो दे माझ्याजवळ दे, मी घेतो.
काटे.
आमका रायते पुरतं तर सगळे आंबे गावले आहेत, बस झाले आमका. हे बघा,
दाखव दादा.
20-25च्या वर होत, पिशवीवर आंबे गावले. चला जाऊया, चला चला.
चल चल आता चल.
तर मंडळी आमका आंबे गावलेत आणि आम्ही चाललो घराक, म्हणजे घर जवळच, असा विषयच नाही. काय सांगायचं आहे बघा, हय घर आणि हय आंबो, म्हणजे आंब्याचं झाड. आता आम्ही जाऊन रायता करूया. आंबे आणलो आणि आईकडे दिलो. हे बघा, हे आमची चूल हा आणि चुलीवरच आम्ही रायता करतलो, म्हणजे आई करतली या. आंबे धुता. हे बघा, मगाशी आमका इतके आंबे गावले, खूपच आंबे. 4 4 4 8 8 4 12 20 एक होत वाटतं. सगळी आई टाकता परातीत. मी खराब आहे का? नाही ना, खराब वाटतंय. ठेव बाजूक ठेव, चल धुवून घे. आईचे आंबे धुवून झालेत आणि आई आता ठेवतात चुलीवर. आग केलेलीचा तरी यांका उकडाक अर्धो तास लागतलो साधारण. ना गे आई, अर्धो तास लागतलो ना?
होय.
तर आधी आंबे बरे उकडून घेऊया.
दातान ठेवतोय.
हा, दाकान ठेव, रकाव जावची नाही मग तिथे. आग पण जोरात कर. आंबे उकडत ठेवलो, बघ उकडले का आता. बरोच वेळ झाला असं.
उकडले.
हे बघा, साला पण त्यांची निघली आहेत. हे बघा, मस्त उकडले आहेत. चल उतर. आता हे थंड जाऊ ठेवूया. थंड झाल्यानंतर साला काढून घ्यायची. इतक्या लांब कशा घालतो. आंबे पण थंड झाले आहेत. आई आणि आत्या सोलूक घेतात. हे बघा, व्यवस्थित थंड झाले आहेत.
हे बघा आंबे, रायवळ आंबे आहेत, त्यामुळे सोलताना काय सगळा निघान येणार नाही. रायता पण मस्त होतला. मस्त उकडले आहेत पण साला पटकन येतात. हे बघा झाले आहेत आता आंबे सोलून. हे बघ दाखव, हे बघा मस्त सोलून झाले आहेत. आता बनवतली आई रायता. आधी भात शिजता आमच्या चुलीवर, तो झालो काय रायता बनवून घेतली. मंडई आता आई घेता रायता बनवूक. हे बघा रायत्यात टाकले ना मसालो, आपलो मालवणी मसालो हा आम्हीच तयार केलेलो. आणि मीठ टाकता, मीठ टाक मग या. आणि चुलीवर टोप पण तापत ठेवले ना, तेल टाकून घेता आई. आग फूक जरा धुकट झालं. दीड मीच फुकते. मंडई तेल तापला आणि आता आई टाकता मोहरी. किती टाकतं
2 चमचे.
आता? हे बघा हे घेतले ना गूळ असा, कढीपत्तो, लसूण, थोडासा खोबरा आणि मोहरी दिली ना फोडणीक. हे बघा मस्त आवाज पण येता. आता टाकता कढीपत्तो आणि लसूण. आता आई सांग काय काय टाकतस.
आता आंबे टाकतले.
हा, टाक टाक.
हा, हे बघ.
हे बघा.
आता आंबे टाकते.
आता हे बघा साई
आता ढवळतले.
बाहेरशिरा घेणार, हात बातचीत नाही तू. बघा, थांब. आता थोडंसं पाणी टाकता. आधीच काय आम्ही उकडून घेतलं, त्यामुळे जास्त पाणी टाकूची काय गरज नाही.
आता
आता काय गूळ?
नाही, झाकण ठेवू काय जरासं शिजाक होया.
हा, जरासा शिजक होया अजून. जरा उकळी इल्यानंतर गूळ टाकायचा, नंतर खोबरा. थोडं वेळ 5 मिनिटात आई बस होताला ना. 5 मिनिटात उकळी येते. उकळील्यानंतर हे बघा, हे गूळ ठेवलो आम्ही. गूळ आणि खोबरा एकदमच टाकायचा, त्यानंतर झाला आपला रायता. मंडई बघा उकळी इली या. म्हणजे आता उकळी थोडी इली या, अजून व्हायची उकळी इली का आम्ही टाकतलो. मंडई बरीचशी उकळी इली या, म्हणजे आवाज पण येता. आणि आता आपण गूळ टाकतो. गूळ आणि खोबरा, खोबरा एकदमच टाकतला काय?
होय.
गूळ आणि खोबरा एकदमच टाकूया.
आता ढवळतले.
ढवळ ढवळ. मसाल्याचो टेक्स्चर पण मस्त येईल, आमचो गावठीच मसाला असल्यामुळे. आता किती वेळ येतला या?
आता 5 मिनिटं शिजला काय उतरतलं.
म्हणजे 5 मिनिटं असंच ठेवून द्यायचं, म्हणजे अजून पुरेपूर त्या गूळ वगैरे वितळाला काय, मग आपला रायता तयार होतला. आपला रायता डन झाला या बघा, म्हणजे शिजला मस्त पण. बघा आई आता उतरता रायता सावकाश. बघा मस्त झाला रायता. आता आधी आम्ही खाऊन बघूया गूळ वगैरे लागला का बरोबर. डिश आई याच्यात दे जरा. मंडई हा बघा मस्त कलर पण भारी इलो. जरा वेळेस थंड जाऊन दे, कारण का भरपूर गरम असा. मंडळी, रायता पण थंड झाला, खाऊन बघूया. रायता एकदम भारी झाला आणि आईन बनवले ना. तुमका जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.